गाडी आता वीरला थांबले आणि कोणीतरी चेन खेचलेली, त्याच्यामुळे अर्ध्या वाटेतच थांबलेली पहिली आणि त्यानंतरला मग स्टेशनवर येऊन थांबली. त्या मस्तपैकी ट्रेनमध्ये कांदा पोहे खायला या. तिकडे गोविंदाचं विसर्जन आहे ना, इकडे आपल्या नदीमध्ये होतं इकडे. नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्यकांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळींनो, सर्वप्रथम म्हणजे तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, मी निघालेलो आहे गोविंदासाठी गावी. कारण मुंबई ठिकाणी जर तुम्ही बघितलात तर गोविंदा जो आहे तो थर लावून, म्हणजे थर लावून हंडी फोडली जाते, अशातला प्रकार असतो. आमच्याकडे थर वगैरे तर लावतात, पण त्याचप्रमाणे फळीमध्ये नाचतात कसे, म्हणजे फळी लावून गोविंदा हा साजरा केला जातो. एक आगळी वेगळी परंपरा आहे, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. दरवेळेसप्रमाणे ह्याही वेळेस मी चाललेलो आहे गावी. तर जास्तीत जास्त नाही तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, आता आपण पोहोचलेलो आहोत दिव्याला आणि आता इकडनं नंतरला आपल्याला जायचं आहे 8 नंबर प्लॅटफॉर्मला. तिकडे गेल्याच्या नंतरला ट्रेन ऑलरेडी लागलेली आहे, ती पकडायची आणि निघायचं. आपल्या समोर बघताय तिकडे आपली लागलेली आहे दिवा सावंतवाडी एक्सप्रेस. तर तिच्याने आपण जाणार आहोत कोकणात. हा इकडचा ब्रिज आहे ना, तो पकडून जाऊया त्या साईडला आणि बघूया गर्दी वगैरे किती आहे ती. शक्यतो गर्दी कमीच असेल. गणपतीला परत गावी जायचं असतं ना, तर मोस्ट ऑफ लोक नाही जात. इकडे हा 8 नंबर प्लॅटफॉर्म आहे आणि 8 नंबर प्लॅटफॉर्मवरनं ट्रेन जी आहे आपली लागलेली असे रात्रीच येते ना, तर ती इकडेच लागते. सो बरं पडतं आहे दिव्याला. आणि आपली दिव्याला जास्त माणसं राहतात ना, कोकणातली म्हणायला गेलं तर मोस्ट ऑफ माणसं ही दिव्याला राहतात आणि बाकी इतर ठिकाणी आपले राहतात. आता थोड्याच वेळात निघेल 6:30 वाजता. चला, आता दिवा सावंतवाडी निघालेली आहे दिव्यावरनं आणि आता याच्यानंतरला डायरेक्ट पनवेलला थांबेल. आता पनवेल आलाय. आता पनवेलला किती वेळ थांबते गाडी काय माहिती आता. आता आपण आहोत आपट्याला आणि समोरची जी ट्रेन बघताय ती आहे दिवा रोहा. मस्तपैकी आतमध्ये भजन चाललंय. वाव, सकाळचं वातावरण आहे आणि एकदम भारी वाटतंय.
तर आता रोहा आलाय आणि रोह्याला बरीच सारी जण आहेत ना जी उतरलेली आहेत. आता थोडे माणगाव, परत त्यानंतरला खेड, चिपळूणपर्यंत ट्रेन पूर्ण खाली होऊन जाईल. सावंतवाडीला येईपर्यंत पूर्ण सामसुमाट असेल. या मस्तपैकी ट्रेनमध्ये कांदा पोहे खायला या. 25 रुपये प्लेट आहे आणि आपल्या ट्रेनमध्ये ना फिरतात एक काका, तर त्यांच्याकडनं घेतले आणि ॲटलिस्ट थोडेफार गरम आहेत आणि मस्त खोबरा वगैरे आणि कोथिंबीर बघून आहे ना तोंडाला पाणी सुटलंय. सो पहिला आधी खातो आणि त्यानंतरला भेटतो. गाडी आता वीरला थांबले आणि कोणीतरी चेन खेचलेली, त्याच्यामुळे अर्ध्या वाटेतच थांबलेली पहिली आणि त्यानंतरला मग स्टेशनवर येऊन थांबली.
आत्ता ट्रेन जी पोचलेली आहे ती म्हणजे करंजाणीला. ते बघा, तिकडे बोर्ड लावलेला आहे. आणि आतमधली आता गर्दी बघूया, कारण आता बाहेर आहे ना पाऊस आलेला आहे. हा आता आपण टोटल एक पूर्ण डब्बा फिरलेला आहे. आपण तिकडनं इकडे आलो या साईडला. आणि गर्दी बघितलात ना किती आहे? एकदम कमी, लेस एकदम. हा करंजाणीचा रेल्वे स्टेशन. चला तर खेड आलेला आहे आणि आता आपल्याला उतरायचं आहे. हळूहळू. तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत खेड रेल्वेला. चला तर भीमा सावंतवाडी एक्सप्रेस निघालेली आहे सावंतवाडीसाठी. आणि बघा खेडलाच बघा किती सारी पब्लिक उतरलेली. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत खेडला. आणि हा खेडचा आपला रेल्वे स्टेशन, ज्याला आपण बरेच दिवस मिस करत होतो. बरेच दिवसांपासून आलेलो नाही इकडे गावी, कामामुळे यायला जमत नाही. पण आज गोविंदा आहे आणि त्या निमित्ताने मला गावी यायला मिळालंय. सो खूप आनंद होतोय. आता आपण बाहेर आलेलो आहोत खेड रेल्वे स्टेशनच्या इकडनं बाहेर. हा आपला एंट्री गेट मेन आणि त्याच्या इकडनं आपण बाहेर आलोय. तर इकडे बघतोय तर सगळी डेव्हलपमेंट चाललेली आहे, काहीतरी काम चाललंय आणि प्रॉपर आणि मस्त होणार आहे खेड रेल्वे स्टेशन. काहीतरी आता नवीन आपल्याला पाहायला मिळणार आहे मोठा. इथे रिक्षा स्टँड वगैरे करतील. परत नंतरला वरती सगळं काम चाललंय ना, म्हणजे काहीतरी मोठं असणार आहे. झाल्याच्या नंतर समजेलच आपल्याला. चला आधी काहीतरी नाश्ता करून घेऊया. बस तर इकडे येणार नाही, रिक्षा पण आपल्याला तिकडनं बाहेर न पकडायला लागतील. मस्तपैकी या साईडला मिसळ पाव मागवलेला आहे, खाऊया कारण भूक लागली. आणि खाल्ल्याच्या नंतरला आपण निघणार आहोत खेड बस स्थानकाकडे. तर मित्रांनो आता निघालेलो आहे खेड बस स्थानकाच्या इकडे. चालत चालत निघालेलो आहे. जवळच आहे इथनं, तसं काय एवढं लांब नाही, 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि सो एकदा दोनदा मी चालत गेलो ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे रस्ता तर माहितीच आहे, रस्त्याचा प्रश्नच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आगमनाला वगैरे जायचो ना, ते आगमनाला चालतच. तो रस्त्यांची पण ना वाट लागली बघा.
खड्डे खड्डे झालेत. गावी आल्याच्या नंतर ना असं निसर्गामध्ये फिरलं ना जरा भारी वाटतंय, कारण ती जी किचकिच असते ना आपली मुंबईची कामावरनं घरी येतानाची वगैरे ट्रेनमध्ये, परत नंतरला रस्त्यांवर गाड्यांचे आवाज वगैरे, त्यांच्यापासनं एक सुटका. 10 ते 15 मिनिटाचाच रस्ता आहे. तुमच्या चालण्यावर डिपेंड आहे तुम्ही कितपत पोचता ते. आता हा रिक्षा स्टँड, इथं आपल्याला रिक्षा सोडते आणि त्यानंतरला आपण आतमध्ये जातो. दापोलीत आल्या आल्या वांदरांची कसरत पाहायला मिळते. ही एक वायर आहे, वायरीवरनं बघा कसं जात आहेत. तर चला आता आसूदला आपण उतरतोय आणि हा आपला आसूद पूल. तर मंडळींनो आसूदला पोचलेलो आहे आणि ही आपली आसूद पुलाची नदी. पाण्याचा जोर जरा जास्तच आहे, पण आता कुठं खोल आहे काय माहिती, आता उद्या बघू आपण कुठं खोल आहे आणि काय तो. आमच्याकडे गोविंदाचं विसर्जन आहे ना इकडे आपल्या नदीमध्ये होतं इकडे, आणि खूप भारी आहे, मजा येते. आणि हा आहे आमचा चव्हाटा. सो इकडे आपली होळी असते ना, तर इकडे उभी केली जाते आपली होळी, आणि होळीच्या वाटलीसुद्धा गोविंदा फिरतो. इकडे निखिलदाचं घर वगैरे, आणि वरती जाऊया आपण आता आपल्या घरी. सो इकडे आहे तेलेवाडी आणि वरती आहे कांसेवाडी. तर आमची ही वाडी एकत्र आहे, तेलेवाडी कांसेवाडी. इकडे आंब्याची झाडं वगैरे आहेत. आणि सो खूप भारी वाटते, कारण इकडनं वरनं असं जे झऱ्याचं पाणी येतं ना वरनं एकदम, तर ते इकडनं आहे बघा असं इकडनं खालती जातं. आणि खालती लोकांची भातशेती वगैरे पण आहे आणि तिकडे जाऊन ते मिळतं. खूप दमलं खालनं चालत चालत ना, त्याच्यामुळे मी सुद्धा गोविंदाला आलेलो आहे. गोविंदाला आल्याच्यानंतर इकडची जी काही व्हिडिओ वगैरे असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर आता घरी चाललेलो आहे आणि ही व्हिडिओ आत्ताच इथेच थांबवते. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर टाटा बाय, परत भेटू शकत कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.